नमस्कार मित्रांनो, एक प्रश्न असा आहे जो प्रत्येकजण आपल्या मनात कधी ना कधी विचारतो. मी या जगात का आलोय? माझं खरं ध्येय काय आहे? या प्रश्नाचं उत्तर देतं एक जपानी तत्त्वज्ञान, इकीगाई. इकीगाई म्हणजे तुमचं जीवन जगण्यामागचं कारण, तुमचा हेतू, तुमच्या आनंदाचं मूळ. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज. Inspire and be inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत इकीगाईवर आधारित 7 सवयी, ज्या तुम्ही स्वीकारलात तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. पहिली सवय म्हणजे रोज सकाळी स्वतःला हा एक प्रश्न विचारा, मी आज काय केलं तर मला समाधान मिळेल? इकीगाई म्हणजे दररोजचा दिवस हा नवीन संधीसारखा असतो. जर आपण दिवसाची सुरुवात समाधान या भावनेने केली तर तो दिवस यशस्वी होणारच. आज मी माझ्या फॅमिलीला क्वालिटी टाईम देईन. आज मी माझं हेल्थ गोल पूर्ण करीन. आज मी एखाद्याला मदत करीन. या छोट्या छोट्या गोष्टीच तुम्हाला इकिगाईकडे नेतात. दुसरी सवय म्हणजे वेळेचा सन्मान करा. स्लो लिव्हिंग म्हणजे काय? स्लो लिव्हिंग म्हणजे हळूहळू जगणं नव्हे, तर पूर्णपणे सजगपणे जगणं. आजची जीवनशैली सतत धावपळीची, वेळेचा तुटवडा, स्क्रीनवर लक्ष आणि मनात कायम चिंता अशी झाली आहे. आपण दिवस कसा घालवतो? सकाळी उठल्यावर फोन बघायचा, घाईघाईनं आवरायचं, बस पकडायची, ऑफिसमध्ये कामाचा ताण, संध्याकाळी पुन्हा फोन, TV आणि झोपेपूर्वी चिंता. या सगळ्यात वेळ निघून जातो, पण जीवनही निघून जातं. इकीगाई काय सांगतं? हळू जगा, पण अधिक जगा. जपानमधील दीर्घायुषी समाधानी लोक एका मंत्राने जगतात. तुम्ही जे करता ते संपूर्ण लक्षपूर्वक करा. स्लो लिव्हिंग म्हणजे प्रत्येक क्षणात पूर्णपणे उपस्थित राहणं. हे केल्यानं तुम्हाला मनशांती मिळते, तणाव कमी होतो, प्रोडक्टिव्हिटी वाढते आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं इकीगाई स्पष्ट होतं. स्लो लिव्हिंग आणि वेळेचा सन्मान हे कसं करायचं? तर प्रत्येक कामासाठी पूर्ण लक्ष द्या. जे करताय तेच करा. जेवत असताना, चालताना मोबाईल नको. जेव्हा तुम्ही प्रत्येक कृती सजगपणे करता तेव्हा त्यात सौंदर्य निर्माण होतं. घाईने जगू नका, पॉज घेणं शिका. आपण नेहमी धावतो, पण विचार करा कुठं पोहोचायचं आहे. स्लो लिव्हिंग म्हणजे रोजच्या धावपळीत 10 ते 15 मिनिटाचा शांत पॉज, सकाळची शांत सुरुवात, संध्याकाळी 5 मिनिटं निसर्गात चालणं, जेवताना 5 मिनिटं शांत बसणं आणि ह्या विरामात तुमच्या मनाचं शुद्धीकरण होतं. नाही म्हणायला शिका. सगळ्याच गोष्टी करणं म्हणजे उत्पादकता नाही. प्रत्येक हो मागे एक नाही लपलेला असतो. मोबाईल बघण्यात वेळ घालवणं म्हणजे स्वतःसाठी वेळ न मिळणं.
इतरांचं काम बरोबर तुमचं काम मागं जाणं. स्लो लिव्हिंग म्हणजे तुमचं लक्ष केवळ त्याच गोष्टींना देणं ज्या तुमच्या इकिगाईशी जोडलेल्या आहेत. स्लो लिव्हिंगमुळे तुमचं मन शांत राहतं आणि योग्य निर्णय घेतले जातात. नातेसंबंध अधिक घट्ट होतात, कारण तुम्ही प्रस्तुत असता. तुमची उत्पादकता वाढते, कारण तुम्ही फोकसमध्ये असता. तुमचं इकिगाई हळूहळू स्पष्ट होऊ लागतं, कारण तुम्ही आतल्या आवाजाकडे लक्ष देता. तुम्ही जितकं हळू जगाल तितकं खोलवर जगाल. जगाला हवा आहे तुमचा वेळ, पण तुमच्या स्वतःच्या वेळेचा मान आधी तुम्हीच राखा. तिसरी सवय म्हणजे तुमचं ध्येय शोधा आणि त्यावर काम करा. इकिगाई हे 4 गोष्टींचा समतोल आहे. तुम्हाला काय आवडतं, तुम्ही कशात चांगले आहात, जगाला काय गरज आहे आणि तुम्ही त्यातून पैसे कसे कमवू शकता. जिथे या 4 गोष्टी एकत्र भेटतात तिथेच तुमचं इकिगाई आहे. स्वतःला काही प्रश्न विचारा. मला काय करून खूप वेळ घालवायला आवडतो? लोक माझ्याकडून काय शिकायला येतात? मी कोणत्या कामातून समाधान आणि ऊर्जा मिळवतो? या उत्तरांमधून तुम्ही तुमचं ध्येय शोधाल आणि ध्येय मिळालं की काम थांबत नाही, काम सुरू होतं. चौथी सवय म्हणजे शरीर आणि मनाचं आरोग्य राखा. जपानी लोक वयाच्या 90व्या वर्षीही चपळ असतात. का? कारण त्यांना एक सवय असते, हळूवार हालचाल. ते दररोज थोडं चालतात, योगा करतात, बागकाम करतात आणि मनासाठी ते ध्यान, संगीत किंवा निसर्ग साक्षात्कार करतात. तुम्हीही शरीरासाठी 15 ते 30 मिनिटं चालणं, प्राणायाम, योग केला पाहिजे आणि मनासाठी दररोज 10 मिनिटं ध्यान केलं पाहिजे. मनाचं आरोग्य बरोबर आयुष्याचा स्पष्ट अर्थ. पाचवी सवय म्हणजे मजबूत नाती जोपासा. जपानच्या ओकिनावा भागात मोआई ग्रुप असतो, म्हणजे 5-6 जणांची एक टीम, म्हणजे 5-6 जणांची एक टीम जी एकमेकांसाठी भावनिक आधार बनते. ते एकमेकांसोबत वेळ घालवतात, दुःख वाटून घेतात. म्हणूनच तिथले लोक 100 वर्षापर्यंत समाधानी जगतात. तुमच्याकडे असा ग्रुप आहे का? एक तरी मित्र असावा जो तुम्हाला तुमचं सत्य सांगेल. कुटुंब, आई वडील, जोडीदार यांच्यासाठी वेळ द्या आणि त्यांना प्रेम द्या. इकिगाई म्हणजे नाती जपणं, कारण त्यात जीवनाचं सौंदर्य आहे. सहावी सवय म्हणजे दिवसाची सुरुवात आणि शेवट कृतज्ञतेने करा. Thank you हे 2 शब्द तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतात. रात्री झोपण्यापूर्वी 3 गोष्टी लिहा. आज काय चांगलं घडलं, कोणती संधी मिळाली, कोणासाठी मी कृतज्ञ आहे. सकाळी उठल्यावर एक वाक्य बोला, माझ्याकडे खूप काही आहे आणि मी त्यासाठी आभारी आहे. कृतज्ञता हे इकिगाईचं हृदय आहे. सातवी सवय म्हणजे सतत काहीतरी शिका.
जपानमध्ये निवृत्ती म्हणजे काम थांबवणं नाही, नवीन काहीतरी शिकायची संधी. 80 वर्षाचे लोक चित्रकला शिकतात, 85 वर्षाचे लोक डान्स करतात, कारण त्यांचा आत्मा कुतूहलाने भरलेला असतो. तुम्हीही दर महिन्याला एक कौशल्य शिका. वाचनाची सवय लावा. स्वतःला नेहमी विद्यार्थी समजा. मित्रांनो, ह्या आहेत इकिगाईच्या 7 सवयी. या सवयी तुमचं आयुष्य पूर्णपणे अर्थपूर्ण, आरोग्य आणि समाधानी करतील. आयुष्याचा अर्थ दूरवर नसतो, तो आपल्याच दिवसांमध्ये, कृतींमध्ये आणि नात्यांमध्ये असतो. तुमचं इकिगाई शोधा आणि आयुष्य जगा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती सवय सर्वात जास्त उपयोगी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजून प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना जे स्वतःचं इकिगाई शोधत आहेत. धन्यवाद.